हॅलो, नमस्कार सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मस्तच राहा. आज मी तुम्हाला महादेवाचं दर्शन देत आहे. शेगावला गेले होते. शेगावून येत असताना शेगावच्या तिथलं सिद्धपीठ, महालक्ष्मी सिद्धपीठ, त्या मंदिरात गेले होते. तिथं मला हा व्ह्यू खूप आवडला, म्हणून तुमच्यासाठी, खास तुमच्यासाठीच मी हा व्हिडिओ घेतलेला आहे. पहिले दर्शन घेतले, त्याच्यानंतर मग व्हिडिओ घेतला. आपल्याला श्रावण महिन्याच्या अगोदर महादेवाचं दर्शन घडलं. पाहू शकता किती सुंदर मूर्त्या, किती सुंदर आहेत सर्व महादेवच्या पिंडी. सगळे महादेवाचे पिंड आहेत, त्यांचे नावं पण आहेत शेजारी. श्री नागेश्वर, सगळे सगळे नाव आहेत तिथं देवांचे. ज्या ज्या आपले जे महादेवाच्या पिंडी आहेत त्या सर्वाच्या 12 ज्योतिर्लिंग आहेत. ते सगळे 12 ज्योतिर्लिंग महादेवाचे आहेत. तुम्ही दर्शन घेऊ शकता आणि मला प्लीज सांगा कसे वाटले तुम्हाला हे सगळे देवाचे मूर्त्या. ते खूप सुंदर होतं तिथं व्ह्यू, म्हणून मी तुमच्यासाठी खास घेतलेला आहे. आणि शेगावला गेले होते मी गजानन महाराजांचं दर्शन घेण्यासाठी आपल्या एकादशीच्या, आषाढी एकादशीच्या दिवशी. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्कीच सांगा. धन्यवाद सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ.